गणेशोत्सवानिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक गावी जाण्यासाठी निघालेले असतात. त्यात कोकणातील ganpati म्हणजे त्यांचा थाटच काही वेगळा. कोकणात गणेशोत्सवानिमित्त खूप धमाल, मौज, मजा आणि मस्ती असते. त्यामुळे त्या ओढीने लोक वर्षभर गणेशोत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतात. पण अशातच एक गावी निघालेल्या कुटुंबियांच्या बाबतीत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका शिक्षकाचं पूर्ण कुटुंब 40 तासांपासून बेपत्ता झाल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे kumbharli घाटात नेमकं काय घडलं, ते कुटुंब 40 तासांपासून कुठे होतं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. ganpati निमित्त गावी निघालेल्या एका शिक्षकाचं अख्खं कुटुंब बेपत्ता असल्याचा प्रकार समोर आला होता. गुहागरवरून आपल्या मूळ गावी हिंगोली येथे निघालेले शिक्षक dyaneshwar chavhan त्यांच्या पत्नी आणि 2 मुलांसह कारने प्रवास करत मंगळवारी गावी निघाले होते. मात्र या सगळ्यांचे मोबाईल गेल्या 40 तासांपासून बंद होते. साहजिकच त्यामुळे नातेवाईकांनी शोधाशोध सुरू केली होती. अखेर 40 तासांनंतर dyaneshwar chavhan यांच्यासह त्यांच्या पत्नी आणि दोन्ही मुलांचा शोध लागला असून सर्वजण सुखरूप आहेत. त्यामुळे कुटुंबियांनी आणि मित्रपरिवाराने सुटकेचा निश्वास सोडला आहे. तब्बल 40 तास बेपत्ता राहिल्यानंतर dyaneshwar chavhan यांच्या कुटुंबियांचा आज म्हणजेच 28 ऑगस्ट रोजी 9 वाजून 40 मिनिटांनी शोध लागला. त्यामुळे बेपत्ता असलेल्या कुटुंबाचा अखेर संपर्क झाला आहे. गोंदवले महाराज मठ, तालुका माण या ठिकाणी हे कुटुंब वास्तव करीत होते. dyaneshwar chavhan यांनी स्वतः व्हिडिओद्वारे याबाबत माहिती दिली आहे. dyaneshwar chavhan काय म्हणाले ते पाहूया.
नमस्कार, मी dyaneshwar chavhan. ganpati उत्सवाच्या सुट्ट्या पडल्यामुळं आणि काल आम्ही रत्नागिरीहून गावाकडे जात असताना अचानक या कुंभार्ली घाटाच्या त्या ठिकाणी पावसामध्ये आमचे मोबाईल भिजला आणि भिजल्या कारणामुळं निघालो त्यावेळेला बघतो तर मोबाईल स्विच ऑफ झालेला, दोन्ही मोबाईल काही ओपन झाले नाही आणि दरम्यानच्या काळात आता काय करावं काय नाही काय समजत नव्हतं. आणि येत असताना रस्त्यामध्ये आम्ही नेहमीप्रमाणे या ठिकाणी गोंदवले हे एक आमचं एक श्रद्धास्थान आहे, या ठिकाणी आम्ही नेहमी येत असतो. आणि इथं आल्यानंतर एक हॉल्ट केला आणि हॉल्ट केल्यानंतर की आता आपण घरी जायचं ह्या उद्देशानंच असं आम्ही आता निघालो होतो. परंतु दरम्यानच्या काळामध्ये सर्व माझे मित्र बांधव आणि नातेवाईक आणि सर्व माझी सर्व काळजी करत होते आणि कोणाशी कॉन्टॅक्ट न झाल्यामुळे मला या ठिकाणी बऱ्याचशा सर्वांना त्रास झाला. मी क्षमा मागतो सर्व यंत्रणेचा आणि सर्व काळजी करत होते त्याची मला जाणीव आहे आणि मी या ठिकाणी माझ्या कुटुंबासमोर अगदी व्यवस्थित आणि सुखरूप आहोत.
एका शिक्षकाचे कुटुंब सणासुदीच्या काळात बेपत्ता झाल्याने निर्माण झालेली चिंता अखेर मिटली आहे. ही व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करून शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.